हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्मिताज किचनमध्ये. तर आज आपण बघणार आहोत खरब्यांच कालवण, बिना वाटण वापरता बनवणार आहोत आज. तर आपण 9 खरब्या घेतलेल्या आहेत, पाहू शकता अशा प्रकारे सगळं साफ करून वगैरे घेतलेले आहेत. साफ करायला भरपूर चिकट असतात त्या, वरची खवळे वगैरे काढून घ्यायची. आणि मी आतमधून त्याच्या पोटातून घाण वगैरे काढून घेतलेले आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तेल घेतलेलं आहे 3 चम्मच, कोथिंबीर घेतलेली आहे, लिंबा एवढी चिंच भिजत घातली आहे, लसणाच्या 10-12 पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, 1 चमच हळद, चवीप्रमाणे मीठ आणि 2 चमच कोळी मसाला घेतलेला आहे. तर आता आपण टोप तापत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर लसूण ठेचून घेतलेला आहे, तो आपण त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. लसणाला चांगला परतून घेणार आहोत. गॅस आपण बारीकच ठेवलेले आहे. आता आपण कोळी मसाला घेतलेला आहे, तो आपण त्याच्यामध्ये टाकून चांगला परतून घेणार आहोत. आता हळद
टाकून चांगली परतून घेतलेली आहे. मसाला असाच आपण 2 ते 3 मिनिटांसाठी तेलावर शिजवणार आहोत. आता आपण गॅस बारीकच ठेवलेले आहे. आता 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत, चांगला मसाला शिजलेला आहे. आता आपण गॅस फास्ट करून घेतलेले आहे. आता आपण 2 छोटे ग्लास पाणी घालणार आहोत. तुम्हाला पाहिजे तेवढा रस्सा घालू शकता, पण या कालवणामध्ये जास्त रस्सा घेऊ नाही शकत, थोडासाच रस्सा चांगला लागतो.
आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत चिंच भिजत घातली होती ती त्याच्यामध्ये आपण टाकून घेतलेली आहे. आता आपण गॅस फास्ट करून घेणार आहोत. थोडीशी कोथिंबीर. आता आपण याच्यामध्ये साफ केलेल्या खरब्या आहेत ते लगेच टाकणार नाही, कारण का लगेच मच्छी टाकली तर पूर्ण खलवून सगळं मच्छी खराब होईल. त्याच्यामुळे आपण उकळून झाल्यावर थोडा रस्सा आटल्यावर त्याच्यानंतर आपण साफ केलेली मच्छी आहे ती आपण टाकणार आहोत. तर थोडा उकळी येऊ दे.
पाहू शकता आता उकळी आलेली आहे. थोडासा रस्सा आपण आटवून घेणार आहोत.
आता आपण रस्सा चेक करून घेऊ किती आटलाय तो. अजून थोडा आटू द्या. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि बेल आयकन पण दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.
आता आपण साफ करून ठेवली होती मच्छी, ती आपण कालवणामध्ये सोडून देणार आहोत. आपण गॅस बारीकच ठेवलेले आहे, कारण की गॅस फास्ट ठेवले नाही मुली आपले कालवणातली मच्छी सर्व फुटू शकते, त्याच्यामुळे आपण गॅस बारीकच ठेवलेले आहे.
पाहू शकता आता आपण मिक्स करून आता आपण उकळी काढणार आहोत. आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता 1 ते 2 मिनिटं आपण असे शिजवणार आहोत. त्याच्यानंतर आपण झाकण देऊन वाफेवर 3 ते 4 मिनिटांसाठी शिजवणार आहोत. जास्त मच्छी शिजवायची नाही, नाहीतर चकली फुटून जाते ती. आता आपण झाकण देऊन घेतलेलं आहे. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेतलेलं आहे. पाहू शकता भारी टेक्स्चर आलेलं आहे कालवणाला. पाहू शकता मस्त झालेलं आहे कालवण आणि खरब्या पण शिजलेल्या आहेत. आता आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. झालेलं आहे आपलं झणझणीत कालवण. आता आपण गॅस बंद केलेला आहे. पाहू शकता मस्तपैकी झालेला आहे रस्सा.
तुम्हाला माझ्या आजची रेसिपी खरब्यांच कालवण बिना वाटणाचं कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा.
पाहू शकता सर्व करण्यासाठी रेडी आहे. अशाच माझ्या नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला माझी लॉबस्टर मसाला रेसिपी बघायची असेल तर स्क्रीनवर दिलेली आहे. आणि बांगडा फिश थाली, कालवा चिल्ली बघायची असेल तर स्क्रीनवर दिली. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. बाय.